अनेक मागण्या घेऊन महाराष्ट्र sales and medical representative association वतीने वीस डिसेंबरला दवा बाजार येथून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली शहरातून विविध मार्गाने भ्रमण करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. वीस डिसेंबर बुधवारी एकदिवसीय देशव्यापी संप पुकारण्यात आला असून आठ सूत्री मागण्यांना घेऊन एकदिवसीय संपाचा एल्गार पुकारला आहे.
Maharashtra sales and medical representative association वतीने आपल्या अनेक मागण्या घेऊन वीस डिसेंबरला एक दिवसीय देशव्यापी संप पुकारला आहे. प्रलंबित असलेल्या अनेक मागण्या घेऊन शहरातील शेकडोंनी हातात फलक घेऊन दुचाकी रॅली काढली. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन सादर करण्यात आले. यासोबतच तहसीलदार डॉक्टर निलेश खटके यांना निवेदन सादर करताना जयेश चांडक व ताहेर अकोलावाला यांच्यासह अनेक पदाधिकारी व सदस्यांनी यावेळी आपल्या मागण्यांना घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. तत्पूर्वी अमरावती येथील रायली प्लॉट परिसर स्थित दवा बाजार जयस्तंभ चौक येथून भव्य बाईक रॅली काढण्यात आली.
जिंदाबाद, औषधीच्या किमती कमी झाल्याच पाहिजे. औषधीवरच्या किमती कमी झाल्याच पाहिजे. ऑनलाईन औषधी नकली है, ऑनलाईन औषधी नकली है, जेनरिक औषधी नकली है, जेनरिक औषधी नकली है. कामगार एकजुटीचा, श्रमिकांच्या एकजुटीचा.
बुधवार, आज दिनांक बुधवार वीस डिसेंबर रोजी आमचा राज्य राज्यव्यापी नाही तर देशव्यापी संप आहे. या संपामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहेत. आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, त्या अशा आहेत की एकोणीसशे शहात्तरचा जो आमचा विक्री संवर्धन कायदा आहे त्याची जोपासना झाली पाहिजे, कारण त्या अंतर्गत आम्हाला जे फॅसिलिटीज मिळतात त्या नवीन लेबर कोडमध्ये मिळणार नाही. दुसरी गोष्ट, आमचं जे आठ तासांचं काम आहे ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी त्याचे नोटिफिकेशन काढायला पाहिजे. नंतर औषधीच्या किमती ज्या गव्हर्नमेंटने वाढवल्या आहेत त्या कमी केल्या पाहिजे. त्याच्यानंतर औषधीवर जो जी एस टी लागला आहे तो पण कमी झाला पाहिजे. कंपन्यांकडून, औषध फार्मा कंपन्यांकडून जे आमच्या लोकांवर सर्वेलन्स होत आहे किंवा लक्ष ठे निगा ठेवल्या जात आहे, त्यांचं पोलिसिंग होत आहे, तर ते पण बंद करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जे आमचे हक्क आहेत ते आम्हाला कायद्यानुसार गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी.
शहरातील मुख्य मार्गाने ही रॅली मार्गभ्रमण करीत असताना मागण्यांचे फलक उंचवीत व घोषणाबाजी करीत वैद्यकीय प्रतिनिधींनी छळवणूक व शोषण बंद करा आदी प्रकारचे नारेबाजी करीत वैद्यकीय प्रतिनिधींनी आपल्या व्यथांना वाट मोकळी करून दिल्याचे चित्र यावेळी राजकमल चौक परिसरात दिसून आले.
नमस्कार, मी सीमा उल्ले, अमरावती अमरावती असोसिएशनची कार्यकर्ता म्हणून मी आज इथे बोलत आहे. आज वीस डिसेंबर बुधवार. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलो आहे. आज आमचे M S M R A युनिटमधले सर्व सहाशे एम आर इथे काम करतात. त्यामध्ये आम्ही चाळीस पन्नास एल एम आर पण इथे काम करतो. आज आम्ही मोदी सरकारला आवाहन करत आहे की आम्हाला ज्या ऑनलाईन औषधांचे जे काही आम्ही समस्या त्याच्यापुढे जातो आहे, जनरिकच्यामुळे आम्हाला खूप जास्त समस्या होत आहे. ऑनलाईन औषधं लोक घेत आहे पण त्या नकली येत आहे आणि त्याचे दुष्परिणाम लोकांना दिसत आहे. त्यामुळे आमचं मोदी सरकारला आवाहन आहे की त्यांनी ऑनलाईन जे औषधी असतात त्याच्यावर थोडंसं रिस्ट्रिक्शन लावलं पाहिजे आणि ज्या ज्या सुविधा महिलांना मिळतात, जसं प्रेग्नन्सी लीव्ह आहे, त्या पण आम्हा सगळ्या एल एम आर्सला मिळायला पाहिजे असं आम्ही मोदी सरकारला आवाहन करत आहे. नमस्कार.
विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांसाठी कामकाजाचे नियम तयार करा. सरकारी हॉस्पिटल व आरोग्य व्यवस्थापनामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींच्या प्रवेशावरील सर्व निर्बंध रद्द करा व त्यांच्या रोजगाराचा घटनात्मक अधिकार सुनिश्चित करा. औषध व औषधी उपकरणावरील जी एस टी रद्द करा व औषधांच्या किमती कमी करा. डाटा गोपनीयतेचे संरक्षण करा. या मागण्यांना घेऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचे प्रेषित केलेले निवेदन जिल्हा प्रशासनाला सुपूर्द करण्यात आले. वैद्यकीय कामकाजाचे नियम आणि सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज अर्थातच सेवेच्या अटी कायदा एकोणीसशे शहात्तरच्या संरक्षणासाठी महाराष्ट्र सेल्स अँड मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनचे वतीने केंद्र व राज्य शासनाकडे अनेकदा निवेदन देऊनही केंद्र सरकारच्या वतीने आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत. राष्ट्रीय कार्य समितीच्या बैठकीत केंद्र सरकार आणि देशातील कामगारांच्या हितासाठी विक्री प्रोत्साहनासह सर्वसाधारणपणे कामगारांच्या हिताच्या व मागण्यांच्या अनुषंगाने वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एकदिवसीय देशव्यापी संप पुकारण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी भूमिका स्पष्ट करीत यावेळी या आंदोलनात सहभागी झालेल्या महाराष्ट्र सेल्स अँड मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनचे जयेश सेथिया, सीमा उल्हे यांनी आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.